येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
बांगलादेशचा धिक्कार आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
बांगलादेशातील घटनेच्या निषेधार्थ भाजप अल्पसंख्याकांचा निषेध मोर्चा. पाहूया बातमी विस्तारानं. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेले अत्याचार थांबवावे यासाठी राज्यभरात 10 डिसेंबरला हिंदू न्याय मूक मोर्चा काढण्यात आला. त्या पाठोपाठ शुक्रवारी नाशिक भाजपचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष आरिफ काजी यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर बांगलादेशमधील अत्याचाराच्या विरोधात तीव्र निषेध करत मोर्चा काढण्यात आला. यावेळी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बांगलादेशचा धिक्कार असो अशी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच सदर प्रकार त्वरित थांबवावे यासाठी निवेदन देखील देण्यात आले. यावेळी भाजपाचे अल्पसंख्याकाचे अध्यक्ष आरिफ काजी यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे यांच्या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. निषेधाचं कारण असं की बांगलादेशामध्ये जे हिंदू अल्पसंख्याक भाविक आहेत, म्हणजे आमचे जे देशातून जे जोडलेले आहेत त्यांच्या बाबतीत बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, म्हणजे जे मंदिरं पाडले जात आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर खुनाचे प्रकार, बलात्काराचे जे प्रकार होत आहे, तिथल्या राजकीय घडामोडी, तिथले ज्या नीतीचा जो वापर होत आहे त्याच्यामुळं अल्पसंख्याक हिंदू हा तिथं धोक्यात आलेला आहे.
यावेळी अल्पसंख्याकाचे अध्यक्ष आरिफ काजी, सरचिटणीस राजू शेख, महिलाध्यक्ष हिना शेख, उपाध्यक्ष जावेद शेख, रफिक मुक्पल, नवाब जहागीरदार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी इसाक कुरेशी.